लारा बारशा पण मैदानात दाखल झालाय. धायगावचा धायगावचा माऊली पण दाखल झालाय. गानवडकराचा सोन्या पण मैदानात आलाय. नवसरीकरांचा पिस्तूल, जीवन डायव्हरचा गानाशेठ मैदानात दाखल झालाय. पिंपरीकराचा चित्र पण मैदानात आलाय. अ, जोडीला कोण आहे? रेठरे बुद्रुक करांचा राजा पण मैदानात दाखल झालाय. पण मैदानात आलाय. रिसवडकरांचा आदत किंग बवाल पण आलाय. यादव यादववाडी रिसवडकरांचा काजल, किवळकरांचा शंभू, किवळकरांचं पिवळं वादळ आहे शंभू. कोनेगावचा नाग्या पण मैदानात आलाय. छत्रपती संभाजीनगरचा सर्जा पण मैदानात आलाय बघा आता चोराड मैदानात. छत्रपती संभाजीनगरचा सुंदर पण आलाय बघा मैदानात. बादल पण मैदानात आलाय. सिकंदर पण आहे बघा. देशाप्पा शाळगावकरांचा पिस्टन मैदानात दाखल झालाय. दुर्वा पण मैदानात आलाय. करवडीकरांचा कारगिल पण आलाय बघा. बावीस अकरा पिस्टन पण आलाय बारका. माळशिरसचा बलमा पण मैदानात आलाय. माळशिरसचा रोमन पण आलाय.
लय पासून पाहिजे.
टू फोर्टी के. बावीस अकरा भिंगी पण आलाय बघा. बटन पण आलाय बघा. चातेवाडीचा भैरव पण मैदानात आलाय बघा. हिंद केसरी भैरव. काय नंदीचं नाव आहे?
सुंदर वरदकरांचा ब्रेक फेल सुंदर आहे.
ब्रेक फेल सुंदर वडूजकरांचा. कॉकटेल पण मैदानात आलाय. चोराडा मैदानात दाखल झाले. तर नाव काय नंदीचं?
नंदीचं नाव आहे सर्जा.
सर्जा. आणि त्याच्या जोडीला?
अं, पक्ष आहे.
पक्षा. अं, गाव कुठलं?
आमचं गाव करुळे, तालुका पंढरपूर.
को पंढरपूर.
हा.
वांजुळीचा रुद्रा.
गप रे गप.
माऊली मैदानात दाखल झालाय. कोडोलीकरांचा शंभू पण मैदानात आलाय. सिल्वर पण बघा आहे कोडोलीकरांचा. बेलदारवाडीचा सर्किट मैदानात दाखल झालाय.
मागल्या मैदानात अ, चोराडच्याच एक नंबर केलेला नंदी आहे. आज अ, दुसऱ्यांदा दाखल झालाय. हाय बघा, त्याच्या जोडीला होता, एक नंबर केलाय वादळ. आज पण अ, रग आहे. सचेगावचा राणा पण मैदानात आलाय. अ, किती तेजाभाई पण अ, मैदानात दाखल झालाय. वडगावकरांचा मालक आहेत. माळशिरसचा शंकर आणि धुमाळ
हा, भाऊ जोडे.
आज भाऊभावाची जोडी पळणार आहे बघा. ह्यो बारका भाऊ आहे शंकर आणि अ, मोठा आहे.
मोठा भाऊ.
अ, नाव काय आहे?
शिवाजी सखाराम माने.
शिवाजी सखाराम गाव कनेर.
कनेर.
अ, नंदीचं नाव काय?
नंदीच नाव धुमाळ.
धुमाळ. चोराडकराचा वादळ आणि ह्यो बाजी आज चोरडाचा साज पळणार आहे मैदानात. हा, अ, डिस्ककरांचा ला लालिया आणि हा शंकर. शंकर गाव कुठलं? डिस्कळ. दोन्ही पण आज हात साज पळणार आहे का? चालते, शुभेच्छा तुम्हाला. माळशिरसकरांचा सुंदरबन मैदानात आलाय. मोठेवाडीचा चिक्या चोराड मैदानात दाखल झालाय. कलडोनकरांचा नशा पण आलाय मैदानात. आवनकराचा राया पण आलाय बघा. पळशीकरांचा पक्षा पण मैदानात आलाय. आवंतकरांचं वादळ पण आलंय मैदानात. चोराड मैदानात दाखल झालाय. गाव कुठलं?
मासुरणे.
मासुर्णेकरांचा मान्याभाई आणि त्याच्या जोडीला
मन्याबाई. त्याच्या जोडीला म्हणजे पायरा का?
हा
पायरा आहे ढवळवारीकरांचा गरुडा.
गरुडा.
हा.
आणि हे दुसरा कुठला? आदत किंग सोन्या.
आदत किंग सोन्या. हा.
बघा, मासुर्णेकरांचा सोन्या आणि मान्या दाखल झालाय मैदानात. गुरसळकरांचा येडोपाचा मारतंड. आदत किंग सरदार आराम करत आहे बघा मैदानात, आता दाखल झालाय. वाजरकरांचा साजन पण मैदानात आलाय. मोठी मोठी मैदानं गाजवलेला आहे. वीरा पण मैदानात आलाय बघा. गाव कुठलं? गुरसाळकरांचा आडगा शेठ. बघा मित्रांनो, नाव काय आहे? आडगा शेठ. हे तुम्ही रग पण बघू शकता आणि तो आडगाच वागतोय आता सध्याला तरी. तो का मालकाला सुद्धा घेऊन देत नाही जवळ, म्हणून त्याचं नाव ठेवलेलं आहे. कलडोनकराचा शंभू पण मैदानात दाखल झालाय. राटणेकराचा आदत किंग गुरु पण मैदानात दाखल झालाय. आज सजवून आणलाय बघा. वादळ पण मैदानात दाखल झालाय. सुट्टी मेकर पण हजर झालेत.